शासकीय दस्तावेजावर आईचे नाव बंधनकारक आहे याची सविस्तर माहिती आपण मित्रांनो बघूया. तर एक मे दोन हजार चोवीस रोजी व त्यानंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावाची नोंद बालकाचे नाव, आईचे नाव नंतर वडिलाचे नाव व आडनाव अशा स्वरूपात सर्व शैक्षणिक कागदपत्रे, महसूल दस्तावेज, वेतन चिठ्ठी, सेवा पुस्तक, विविध परीक्षांच्या अर्जाचे नमुने इत्यादी शासकीय दस्तावेजांमध्ये बंधनकारक करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचा अर्थ असा आहे की मित्रांनो, एक मे पासून जे काही मूल जन्माला येतील त्यांना जे काही सरकारी डॉक्युमेंट कागदे असतील त्यावर त्याच्या आईचे नाव येणार आहे वडिलाच्या अगोदर. तर सार्वजनिक आरोग्य विभागाने जन्म जन्म मृत्यू नोंदवहीत आवश्यक त्या सुधारणा करून नोंद घेण्यासाठी केंद्र शासनाशी विचार विनिमय करावा. तसेच केंद्र शासनाकडून याबाबत आदेश प्राप्त झाल्यानंतर जन्ममृत्यू नोंदवहीत बालकाचे नाव, आईचे नाव नंतर वडिलाचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंद करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. विवाहित स्त्रियाच्या बाबतीत सध्या अस्तित्वात आलेल्या पद पद्धतीनुसार त्यांच्या विवाहानंतरचे म्हणजेच तिचे नाव नंतर तिच्या आई तिच्या पतीचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नाव नोंदणी नोंदविण्याच्या प्रक्रिया सुरू ठेवण्यात यावी. तसेच स्त्रीला विवाह विवाहपूर्वीच्या नावाने मालमत्तेच्या दस्तऐवजांमध्ये नोंदविण्याची मुभा ठेवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. अनाथ व तत्सम अपवादात्मक प्रकरणी मुलांच्या जन्ममृत्यू दाखल्यात नोंद घेण्याबाबत सूट देण्यात आलेली आहे. तर.